सोलापूरमध्ये एका गिरणी कामगाराचा मी मुलगा. माझ्या सुदैवाने मी विद्यार्थी परिषदेच्या संपर्कात आलो.
तुम्ही पत्रकार सुद्धा आहात आणि प्रवक्ते सुद्धा आहात.
पत्रकार हा घडणाऱ्या घटनांना एका अर्थाने बातम्या देत असतो
आता या दोन्ही भूमिकेमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो स्वतः?
आणि राजकारणी हे राजकारण घडवत असतात, ते बातम्या घडवत असतात. शरद पवार मुख्यमंत्री झाले, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, पण यातल्या कुणीच मराठा समाजाच्या मागणीकडे लक्ष दिलं नाही. समाजामध्ये घडत असलेल्या घटना केवळ त्याच्यावरती लिहायचं, बोलायचं, बातम्या द्यायच्या याच्यापेक्षा ते बदलण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. राजकारणातल्या गोष्टी तेव्हा काय किंवा आता काय, या सगळ्याच गोष्टी माध्यमांसमोर तशा येत नसतात. एक प्रकारे समाजाची नस नाडी ज्यांना माहिती आहे असं नेतृत्व म्हणजे गोपीनाथ मुंडेंच्या स्वरूपामध्ये होतं. जिथं आभाळच फाटलंय तिथे तुम्ही किती ठिगळं लावणार? समृद्धी महामार्ग होईल असं कुणाला वाटलं नव्हतं. पण आता काँग्रेसचं आणि भाजपचं खूप मोठं भांडण आहे. कायम दोन टोकावरचे पक्ष आहेत. मग तरीसुद्धा आज काँग्रेसला आम्ही कुठे संपवायचं? काँग्रेस स्वतःच्या कृतीतनं संपतीये. विश्वासघातामुळे उद्धव ठाकरे जाऊन काँग्रेससोबत सरकार स्थापन करतायत. मला असं वाटतं की ही कटुता टाळून, आणि मला विश्वास आहे की आगामी काळामध्ये ही कटुता नक्की संपून जाईल, एकत्रितपणे काम करतील. माझं असं विनंती आहे की तुम्हाला जर वोट चोरीबद्दल काही म्हणायचं आहे, तुम्ही का एकही कायदेशीर पाऊल उचलत नाही?
bjp सहकारी पक्षांना संपवतोय, तर याबाबत तुम्हाला काय वाटतं?
प्रवक्ता यशस्वी तो होतो ज्याला काय बोलायचं नाही हे कळतं. त्यामुळे महाराष्ट्राचा विकास पुरुष असं इतिहासात ज्यांचं नाव लिहिलं जाईल ते म्हणजे एक.
सर, समाज माध्यमांमध्ये असं बऱ्याच वेळा विचारलं जातं की तुम्ही सभागृहात कधी दिसणार? नमस्कार, मी सिद्धी कदम आणि तुम्ही पाहताय India Leader Podcast. सोलापूरमधून येऊन पत्रकारितेतून आपला प्रवास सुरू केला. लोकसत्ता, पुढारी, तरुण भारत यांसारख्या प्रतिष्ठित माध्यमांमध्ये काम केले. गोपीनाथ मुंडे साहेब, महाजन यांच्यासोबत काम करून पक्षीय अनुभव घेतला. राजकारणासंबंधित कोणतेही जटिल प्रश्न असू दे, ते लोकांसमोर एकदम सोप्या पद्धतीने मांडतात. त्यांच्या संवाद कौशल्यामुळे आणि राजकीय दृष्टिकोनामुळे ते महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीमध्ये मुख्य प्रवक्ते म्हणून सध्या काम करत आहेत. keshavUpadhyay सर, आज आपण त्यांचा प्रवास, विचारसरणी, पक्षीय दृष्टिकोन आणि समाजाबद्दलची मते जाणून घेणार आहोत. चला तर मग थेट त्यांच्यासोबतच आता आपण गप्पा मारूया. नमस्कार सर, India Leader Podcastमध्ये मी तुमचं स्वागत करते.
नमस्कार, धन्यवाद.
तर सर्वप्रथम आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुमचा प्रवास कसा आणि कधी सुरू झाला?
खरं म्हणजे पूर्वी मी मूळचा तसा तुम्ही उल्लेख केला तसा सोलापूरचा. सोलापूरमध्ये एका गिरणी कामगाराचा मी मुलगा आणि स्वाभाविकपणे गिरणी कामगाराच्या घरात जी परिस्थिती असते तीच परिस्थिती आणि गिरणी कामगाराच्या मुलाला जी धडपड करावी लागते ती सगळी धडपड तशा अर्थाने मी केलेली. एका सामान्य, अतिशय सामान्य कुटुंबातनं मी येतो, म्हणजे गरीब कुटुंबातनं मी येतो आणि म्हणजे तुम्हाला कधी पटणार नाही पण त्यावेळी अनेक गोष्टी जसं रोजच्या जगण्यासाठी कराव्या लागतात, मग ते पेपर टाकणं असेल, दुधाच्या पिशव्या टाकणं असेल, गणपती विक्रीचा स्टॉल लावणं गणपती दिवसामध्ये, किंवा आता दिवाळी आहे तर दिवाळी फटाक्याचा स्टॉल लावणं, असे अनेक विषय त्या मी कॉलेजच्या मी काळामध्ये केलेत. एक त्यातले होतं की स्वाभाविकपणे एक अस्वस्थता की काहीतरी वेगळं करायचं आहे, पण हे सगळं वेगळं करताना काय वेगळं करायचं असा एक प्रश्न त्यावेळी जो 16-17, तुम्ही त्या सगळ्या वयोगटातले सगळी मुलं, तरुण मुलं आहात, की 16-17 वर्षाच्या वयोगटाच्या मुलासमोर असा प्रश्न नेहमीच असतो. त्याला काहीतरी करायचं असतं, ऊर्जा असते, इच्छाशक्ती असते, पण नेमकं काय करायचं हे कळत नसतं आणि मग त्यातनं अनेक जण अनेक पद्धतीने मार्ग शोधतात. माझ्या सुदैवाने मी विद्यार्थी परिषदेच्या संपर्कात आलो, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या, आणि मग तिथे माझं एक प्रकारे मला दिशा मिळाली. एकीकडे माझी वैचारिक बैठक पक्की झाली की काय पुढे एकूण जी मनातली अस्वस्थता आहे, आपलं काय करायचं आहे, आपली आयडिओलॉजी कोणती किंवा कशा काय पद्धतीने आपण विचार करू शकतो. एक वैचारिक बैठक माझी त्या कार्यकाळामध्ये झाली. विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांची आंदोलनं, विद्यार्थ्यांसाठी आंदोलनं, त्याचबरोबर तिथले कार्यक्रम, यातून मी नकळत घडत गेलो आणि एक दिशा या सगळ्या प्रवासाला मिळाली. हा त्यातला सुरुवाती झालेला प्रवास. पुढे मग मी पत्रकारितेत आलो. मला हे नक्की होतं की मला 10 ते 5 मध्ये काम करायचं नव्हतं, जे एक ढोबळ मनाने असतं तसं मला काम करायचं नव्हतं. काहीतरी नवीन संधी शोधायची होती आणि त्याचवेळी मग सोलापूर तरुण भारतमध्ये माझं सुरुवात झाली आणि मग त्यातूनच पत्रकारितेकडे मी वळलो. इथे पुण्यामध्येच मी रानडेमध्ये जर्नलिझम केलं आणि पुढे पत्रकारितेमध्ये मी आलो. हा माझा सगळा सुरुवातीचा काळातला प्रवास.
सर, तुम्ही पत्रकार सुद्धा आहात आणि प्रवक्ते सुद्धा आहात. आता या दोन्ही भूमिकेमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो स्वतः?
नाही, मुळामध्ये असं की पत्रकारितेमध्ये असताना तुम्ही पत्रकारिता आणि राजकारण हे दोन भिन्न क्षेत्र आहेत पूर्ण. पहिल्या ह्याच्यामध्ये म्हणजे एका अर्थाने दोन्ही क्षेत्रामधले दोघं एकमेकाशी संबंधित आहेत, पण तरीही दोन्ही क्षेत्र ही पूर्ण भिन्न आहेत. कारण पत्रकार हा घडणाऱ्या घटनांना एका अर्थाने बातम्या देत असतो आणि राजकारणी हे राजकारण घडवत असतात, त्या बातम्या घडवत असतात.
आणि त्याच्यामुळे म्हणलं तर दोघांमध्ये समन्वय आहे, दोघं एकमेकाची एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि म्हणलं तर दोघं एकमेकापासून वेगळे पण आहेत, असं आपण म्हणाल त्या पद्धतीने त्याचा विचार करू शकतो. आणि त्यामुळे ज्यावेळी याचा विचार मी करतो तर स्वाभाविकपणे पत्रकारितेमध्ये ज्यावेळी आपण घडलेल्या बातम्या देतो, एक विचार स्वाभाविक आहे की आपण समाजामध्ये घडत असलेल्या घटना केवळ त्याच्यावरती लिहायचं, बोलायचं, बातम्या द्यायच्या याच्यापेक्षा ते बदलण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. आणि ते बदलतं कुठे तर ते राजकारणात आल्यानंतर बदलतं. कारण शेवटी आपण लोकशाही ढाचा स्वीकारला आहे, पक्षीय लोकशाही आपण स्वीकारली आहे. आणि पक्षीय लोकशाहीमध्ये, राजकीय आत्ताच्या लोकशाहीमध्ये तुम्ही जो पक्ष सत्तेवर येतो तो पक्ष समाजामध्ये परिवर्तन करू शकतो. एखादा अडचणीचा नियम आहे, कायदा आहे, तो बदलण्याची शक्ती कोणात आहे तर ती पार्लमेंटमध्ये, बाकी सगळ्या गोष्टीमध्ये. म्हणजे एका अर्थाने पुन्हा एकदा पक्षीय पद्धतीकडे आपलं लोकशाही स्वीकारलेली आहे, त्यामुळे तिथं आपण गेलं पाहिजे. या भूमिकेतनं मी राजकारणामध्ये आलो, राजकारणामध्ये तो प्रवास सुरू झाला आणि आता या ठिकाणी काम करतोय.
सर, तुम्ही जेव्हा पत्रकार होतात तेव्हा तुम्ही जेव्हा तेव्हा तुम्ही पाहिलेलं राजकारण आणि आता जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात राजकारणात काम करताय तेव्हा ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला कोणता मोठा फरक जाणवलाय?
नाही, फरक 100% असतो. मी मगाशीच म्हणालो की बऱ्याच वेळा राजकारणातल्या गोष्टी तेव्हा काय किंवा आता काय, या सगळ्याच गोष्टी माध्यमांसमोर तशा येत नसतात. राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडत असतात, पण त्यातल्या खूप कमी गोष्टी माध्यमामध्ये येतात आणि माध्यमातून पुन्हा आपल्यापर्यंत त्या खूप कमी येतात. म्हणजे हिमनगाचं टोकच आपल्याला दिसतं, त्याच्यापेक्षा पुढे फारच कमी येतं. माध्यमामध्ये सातत्याने गोष्टी घडत असतात, पण त्याच्या मागची बॅकग्राऊंड राजकारणाची जी आहे, राजकारण हे सतत चालणारं अतिशय गतिमान क्षेत्र आहे. अनेक गोष्टी घडामोडी घडत असतात, अनेक निर्णयाचे परिणाम पडसाद हे उमटत असतात आणि त्या निर्णयाचे परिणाम पडसाद कसे उमटतील आणि त्यासाठी पुन्हा काय आपल्याला काळजी घ्यावी लागेल हे राजकारणी नेहमीच प्रयत्न करत असतात. आणि हे सगळं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे पत्रकार करत असतात, माध्यमं करत असतात. आणि त्यामुळे परिस्थिती तेव्हा वर्तमानपत्र म्हणजे माध्यमांचं स्वरूप वेगळं होतं. आता इंटरनेटचा जमाना आहे, सोशल मीडिया आहे. त्यावेळी सोशल मीडिया नव्हता एक 15-20 वर्षापूर्वी. त्यामुळे आता झटक्यात पटकन बातमी एका मिनिटात, इथं काही घडलं की दुसऱ्या मिनिटाला सगळ्या जगात कळू शकतं. इतकं वेगवान बातमीचा प्रवास आहे. पूर्वी कधी काळी तो नव्हता. 90च्या दशकामध्ये, 2000 दशकामध्ये दुसऱ्या दिवशी आपल्याला पेपरमध्ये बातमी वाचून कळायचं की अमुक अशी घटना घडली आहे. त्यामुळे बातमीचा वेग आत्ता खूप वाढला आहे, पण राजकारणाचं गतिमानता आहे ती तशीच आहे. राजकारण हे गतिमान तसंच राहणार आहे.
आतापर्यंत तुमच्या 30-40 वर्षाच्या अनुभवावर की राजकारणात अशी कोणती व्यक्ती आहे ज्यांचा तुमच्यावर जास्त प्रभाव आहे?
असं आहे की राजकारणामध्ये अनेक गोष्टी, अनेक प्रभाव त्याच्यामध्ये असतात आणि त्या त्यानुसार कालानुरूप असतात.
स्वाभाविकपणे पूर्वीच्या काळातलं बघायचं गेलं तर प्रमोद महाजन यांची शिस्तबद्धता, भाषणाची तयारी ही प्रमोद महाजनांकडे अत्यंत भाषणाची तयारी, कुठलंही साधं भाषण असो ते खूप तयारी करायचे. दुसरं, ते वेळ खूप पाळायचे आणि त्यांचं व्हिजन. मग गोपीनाथ मुंडेंचा लोकसंपर्क, लोकांशी बोलण्याची हातोटी, एक प्रकारे समाजाची नस नाडी ज्यांना माहिती आहे असं नेतृत्व म्हणजे गोपीनाथ मुंडेंच्या स्वरूपामध्ये होतं. आता देवेंद्रजींचं नेतृत्व आहे ते एक प्रकारे महाराष्ट्राचा पूर्णपणे विकासाचा व्हिजन ज्यांच्या समोर आहे आणि ज्यांनी महाराष्ट्रात गेल्या 11 वर्षात प्रचंड परिवर्तन घडवलं. म्हणजे विकासाच्या भूमिकेत बघायला गेलं तर आपण अनेक प्रकल्प, समृद्धी महामार्ग होईल असं कुणाला वाटलं नव्हतं.
बरोबर.
आज इतका मोठा समृद्धी महामार्ग झाला की ज्यातनं सुरुवातीला टीका करणाऱ्या लोक त्याचा आनंद लुटू लागले. अटल सेतू, मुंबई पुण्यामध्ये मेट्रोचं जाळं की जे कधीकधी अशक्य वाटत होतं. एका अर्थाने मराठी माणसाला, महाराष्ट्रवासियांना एक नवी स्वप्न देवेंद्रजींनी दाखवली, ती पूर्ण करून दाखवली. हे देवेंद्रजींचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा विकास पुरुष असं इतिहासात ज्यांचं नाव लिहिलं जाईल ते म्हणजे एकमेव देवेंद्र फडणवीस आहेत. आणि हे त्यांनी त्यांच्या कृतीतनं, कर्तृत्वातनं ते मिळवलं आहे. त्यामुळे अशी वेगवेगळी माणसं तुमच्या आयुष्यात ज्यावेळी येतात ती तुमच्यावरती प्रभाव, परिणाम करून जातात.
एक प्रवक्ता म्हणून आता सुरुवात, एखाद्या प्रवक्त्याची सुरुवात असू दे किंवा आता सुद्धा त्यांच्यासमोर कोणत्या प्रकारची आव्हाने येतात?
असं हे प्रवक्ता म्हणून काम करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की प्रवक्ता यशस्वी तो होतो ज्याला काय बोलायचं नाही हे कळतं. असं आहे की माईक समोर आला की हवं ते बोला, लोकांना असं वाटतं की आपण आता सगळंच बोलायला मोकळे आहेत. पण नेमकं काय बोललं पाहिजे, किती बोललं पाहिजे, तुम्ही तुमची भूमिका ही पक्षाचा प्रवक्ता ही आहे. त्यामुळे तुम्ही पक्षाची भूमिका मांडत असता, त्यामुळे ते मांडताना त्यात चूक कुठे होता कामा नये आणि म्हणून तुम्हाला काय बोलायचं नाही हे ज्याला कळतं तो यशस्वी होतो. त्यामुळे हे सगळ्यात बोलतात सगळेच, त्यामुळे बोलताना काळजी काय घ्यायची हे ज्याला कळतं तो चांगला प्रवक्ता होतो.
सध्या आता 3 पक्षांचं सरकार आहे, तर प्रवक्ता म्हणून काम करताना तुमच्यासमोर काही आव्हाने येत आहेत का?
स्वाभाविकपणे प्रवक्त्याचं काम हे 365 डेज काम आहे. प्रवक्त्याचं काम हे 24 तासाचं काम आहे. प्रवक्त्याचं काम हे प्रत्येक मिनिटाचं काम आहे. त्याचं कारण असं आहे की प्रवक्त्याला सतत ज्या घटना घडत असतात त्यावरती व्यक्त व्हावं लागतं आणि त्यामुळे एखादा कार्यकर्ता आहे तो किंवा एखादा, आता या ठिकाणी आपण बसलो आहे, तुम्ही असं म्हणाल की आज बातमी एडिटिंग करायचं मला कंटाळा आला, मी उद्या जर बातमी एडिटिंग करेन, हरकत नाही. त्यातनं काय शेवटी आपण याच्या जमान्यात आहोत, त्यामुळे उद्या, कारण ते अपलोड उद्याच होणार आहे, त्यामुळे तुम्ही उद्या एडिट करायला चालू शकता. पण प्रवक्त्याला असं म्हणून चालत नाही. प्रवक्त्याला त्या क्षणाला घडणाऱ्या घटनेवरती व्यक्त व्हावंच लागतं आणि त्याला त्याची पूर्ण माहिती असावी लागते. अर्धवट माहितीवरती किंवा अज्ञानातून व्यक्त तो झाला तर त्याच्या पार्टीचं नुकसान खूप मोठं असतं.
आणि त्यामुळे ती काळजी घ्यायचं काम त्याला ते करावं लागतं.
महाराष्ट्रामध्ये BJPने केलेल्या राजकीय मैत्रीबद्दल म्हणजे तुमचं मत काय आहे?
असं आहे, राजकीय पक्ष म्हणून तुम्हाला तुमच्यासोबत जे येतात, तुमच्या मुद्द्यांवरती जे तुम्हाला सपोर्ट करतायत त्यांना सोबत घेतलंच पाहिजे. भारतीय जनता पार्टीने आपला जो भारतीय जनता पार्टीचा मूलाधार काय, भारतीय जनता आधार काय, भारतीय जनता पार्टीची विचारधारा जी हिंदुत्वाची विचारधारा आहे, जी सर्वसमावेशक विचारधारा आहे, जी सर्वांना सोबत घेऊन जाणारी विचारधारा आहे, आणि दुसरा विकासाचा मंत्र. विचारधारा आणि विकासाचा मंत्र या दोन गोष्टी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या या दोन गोष्टीवर विश्वास ठेवून ज्यावेळी लोक सोबत यायला तयार आहेत तर त्यांना सोबत घेण्यात काय अर्थ आहे? इथे आपले विचार सोडून, आमची विचारधारा, आपला जगण्याचा जो विकासाचा मंत्र आहे तो सोडून आम्ही कुठे जात नाही आहोत. आमच्या या दोन सूत्रांवरती विश्वास ठेवून जर आमच्यासोबत कोणी मैत्री करू इच्छितं तर त्यात आक्षेप घेण्यासारखं काय?
माध्यमांमध्ये असून देत किंवा लोकांमध्ये असून देत, अशा भरपूर गोष्टी बोलल्या जातात की bjp सहकारी पक्षांना संपवतोय, तर याबाबत तुम्हाला काय वाटतं?
असं की मुळात पहिली गोष्ट, कुठलाही पक्ष संपत नसतो, त्याचं काही ना काही अस्तित्व असतं. आणि दुसरं असं आहे की पक्ष त्या त्या पक्षांनी विस्ताराची, प्रत्येक पक्षाला विस्तार करण्याचा अधिकार आहे. आज त्या पक्षाने विचार करायचा असतो जे पक्ष अशी चिंता करतात की मग आता काँग्रेसचं आणि भाजपचं खूप मोठं भांडण आहे, कायम दोन टोकावरचे पक्ष आहेत, मग तरीसुद्धा आज काँग्रेसला आम्ही कुठे संपवायचं? काँग्रेस स्वतःच्या कृतीतनं संपतीये. त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये काँग्रेस, कारण तुमचा चिंतन, तुम्ही तुमचा पक्षविस्तार कसा करावा, तुमची धोरणं चुकतायत, तुम्ही लोकांमध्ये विश्वास निर्माण करण्यात कमी पडताय, त्यातून राजकीय पक्ष एक प्रकारे, राजकीय पक्षाचं यशापयश कधी कशात असतं? कुठलाही राजकीय पक्ष आपल्या भूमिकेतनं भूमिका लोकांसमोर नेतो, ती भूमिका नेण्यामध्ये त्याचा तो कमी जास्त काय विचार करतो, त्याच्यामध्ये लोक त्याला कसे स्वीकारतात, याच्यावरती राजकीय पक्षाचं यशापयश अवलंबून असतं. ते जर तुम्ही नीट करू शकला नाहीत मग इतरांना दोष देण्यात काय अर्थ आहे?
आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाची भूमिका काय असेल आणि रचना कशी असेल?
भारतीय जनता पार्टी, मगाशी मी सांगितलं मगाशी मी दोन उल्लेख केला की मुळामध्ये आमची विचारधारा, आमचा विकास आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून जे अनेक चांगले निर्णय घेतलेत ते निर्णय जनतेपर्यंत पोचवायचा आणि जे विधानसभेला भारतीय जनता पार्टीला, महायुतीला जे घवघवीत यश मिळालं त्याच यशाची पुनरावृत्ती ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, मग ते जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत, पंचायत समित्या आहेत, महानगरपालिका आहेत, या सगळ्यांमध्ये पुन्हा एकदा करणं हे आमचं काम आहे.
आताच मराठा आंदोलन झालंय, तर तुम्हाला काय वाटतं की bjp Maratha आंदोलनाला एकदम यशस्वीपणे सामोरी गेली आहे का?
असं आहे की आपण इतिहास थोडा समजून घेतलाच पाहिजे.
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही वर्षानुवर्षाची मागणी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले, शरद पवार मुख्यमंत्री झाले, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, पण यातल्या कुणीच मराठा समाजाच्या मागणीकडे लक्ष दिलं नाही. मात्र देवेंद्रजींनी पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण दिलं, जे मुख्यमंत्री पहिल्यांदा बनले तेव्हा ते आरक्षण न्यायालयात टिकवलं. उद्धव ठाकरेंच्या सरकारमुळे ते गेलं. आता पुन्हा ज्यावेळी देवेंद्र मुख्यमंत्री झाले, पुन्हा एकदा ते आरक्षण टिकेल यासाठी प्रयत्न करण्याचं काम देवेंद्र सरकार करत आहे. आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत, मराठा समाजाच्या ज्या भावना आहेत, त्या भावनांशी संवाद साधून त्यांना एक विश्वास देण्याचं काम आज या सरकारने नक्की यशस्वीपणे केलं. त्यामुळेच मराठा समाजसुद्धा आज देवेंद्रजींबद्दल, त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे, मराठा समाजामध्ये प्रचंड आस्था आहे, त्यात काही शंका नाही.
महाराष्ट्रात सध्या भरपूर गंभीर प्रश्न आहेत, पण तुम्हाला महाराष्ट्रातील सगळ्यात सामाजिक गंभीर प्रश्न कोणता वाटतो?
नाही, मुळात असं आहे की एक लक्षात घेतलं पाहिजे की आत्ता या आरक्षणाच्या निमित्ताने जे दोन समाजामध्ये काही प्रमाणामध्ये मतभेद निर्माण झाले ते तितक्या लवकर कमी होतील. मग तो ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, माझी विनंती आहे की असं आहे की प्रत्येक समाजाला आपलं आरक्षण मिळालं पाहिजे, आपलं आरक्षणाचं रक्षण झालं पाहिजे, हे वाटणं स्वाभाविक आहे. आणि देवेंद्रजींनी एक विश्वास दिला आहे की कुठल्याही समाजावरती अन्याय करणार नाही. त्यामुळे या दोन समाजामध्ये जे काही प्रमाणात त्याला काही नेत्यांचं वक्तव्य कारणीभूत आहेत, राजकीय नेत्यांची वक्तव्य कारणीभूत आहेत, मला असं वाटतं की ही कटुता टाळून एकत्रित जर आलो, थोडीफार जी कटुता निर्माण झाली आहे महाराष्ट्रात, आणि मला विश्वास आहे की आगामी काळामध्ये ही कटुता नक्की संपून जाईल, एकत्रितपणे काम करतील आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र, कारण शेवटी ओबीसी आणि मराठा ही दोघंही महाराष्ट्राची दोन चाकं आहेत. या दोन चाकांना एकत्रितच चालावं लागेल, एकमेकांच्या विश्वासाने, एकमेकाच्या सन्मानाने चालावं लागेल. आणि मला खात्री आहे की पूर्वी जसे दोघं एकत्रच गावागावामध्ये चालत होते, आताही ती पुन्हा सुरुवात झाली आहे. मधल्या काळातली कटुता लोक सोडून देतील आणि पुढे नव्या जोमाने उभे राहतील.
विरोधकांकडून सतत वोट चोरी, वोट चोरीचे आरोप केले जातात. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
माझं असं विनंती आहे की तुम्हाला जर वोट चोरीबद्दल काही म्हणायचं आहे, तुम्ही का एकही कायदेशीर पाऊल उचलत नाही हो? म्हणजे आता मी तुमच्या बिहार निवडणुकीबद्दल बोलतो. बिहार निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीचा आरोप, ज्या बिहारमध्ये मतदार यादी संशोधन कार्यक्रम राबवला गेला, त्यावेळी खूप मोठा काहूर वाचवलं. पण ज्यावेळी शुद्ध केलेली, म्हणजे त्यातली अनावश्यकता गोष्टी टाळून जी तयार केलेली मतदार यादी आहे, ती यादी ज्यावेळी निवडणूक आयोगाने प्रकाशित केली, एकही लेखी आक्षेप, शेवटी प्रक्रिया या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली आहे त्या घटनेनुसार ही सगळ्या काम करतात. एकही लेखी आश्वासन, एकही लेखी तक्रार, लेखी आक्षेप काँग्रेससह कुठल्याच राजकीय पक्षाने घेतला नाही. जर तुम्हाला आक्षेप आहे तर तुम्ही तो आक्षेप घ्यायला पाहिजे होता. केवळ आरडाओरड केल्याने, मोठ्या आवाजात बोलल्याने किंवा आम्ही म्हणतो तेच खरं या भूमिकेत राहिल्याने वोट चोरी सिद्ध होणार नाही. तुमचा खोटेपणा लोकांपर्यंत जाईल. यापूर्वी EVM hack होण्याचा आरोप केला जायचा, प्रत्यक्षात काहीच त्या सिद्ध झालं नाही. एकाला इलेक्शन कमिशन सांगितलं की आम्हाला सिद्ध करून दाखवा, एकालाही करता आलं नाही. सर्वोच्च न्यायालयातून सुद्धा ते टिकलं नाही. आता पुन्हा हा आरोप केला जातोय. हा आरोप जनतेच्या दरवाजात टिकणारा नाही.
सर, मराठवाडा वगैरे भागात आता महापूर आला आणि आता दिवाळीचा सीझनसुद्धा चालू झाला आहे, तर तुम्हाला वाटतं का की सरकारने त्यांना जेवढी मदत केली ती पुरेशी आहे?
असं हे सगळ्यात गोष्ट पहिले लक्षात ठेवली पाहिजे की ज्यांचं अस्तित्व म्हणजे ज्यांचं खूपच सगळंच गेलंय, जिथं आभाळच फाटलंय तिथे तुम्ही किती ठिगळं लावणार. पण ठिगळ लावण्याची, ते झाकण्याची इच्छाशक्ती आणि तसे प्रामाणिक प्रयत्न हे केले गेले पाहिजे. संकट खूप मोठं आहे, पण त्या संकटामध्ये शेतकऱ्याच्या सोबत उभं राहून शेतकऱ्याला काय हवं असतं? एक विश्वास, सोबत माया आहे, तो जिद्दीने लढायला तयार असतो. मला असं वाटतं की ती लढण्याची जिद्द आणि आपण सगळे मिळून करूया हे करण्याचं काम सुरुवात झाली आहे. आणि मदत आत्तापर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज हे राज्य सरकारने देऊ केलं आहे. त्या शेतकऱ्याला पुन्हा उभं करण्यासाठी जे जे करावं लागेल ते ते करू असं देवेंद्रजींनी स्पष्ट आश्वासन दिलेलं आहे.
तर विरोधी पक्षांकडून सतत कोणते ना कोणते निर्णय घेतले जातात, काही हालचाली केल्या जातात, तर याबाबत तुमचा पक्षीय दृष्टिकोन काय आहे?
असं विरोधकांचं कामच आहे खोटे आरोप करणं, खोटं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करणं, हे विरोधकांचं कामच आहे. ज्यावेळी तुम्हाला मूलभूत काम करता येत नाही, जनतेमध्ये जाऊन काम करता येत नाही, त्यावेळी तुम्ही अशा प्रकारचे आरोप करत असता. पण जनताही हुशार आहे, जनताही वस्तुस्थिती पाहते, त्यांच्यासाठी काम कोण करणार आहे? मेट्रोचं पुण्यात जाळं कोणी उभं केलं? मुंबईत मेट्रो जाळं कोण उभं करत आहे? रस्त्यांची अवस्था सुधारली अवस्था कुठल्या काळामध्ये? हे सगळं ते कम्पेअर करते आणि मतदान करत असते. त्यामुळे यांनी किती खोटे नाटे आरोप केले, खोटे नाटे नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला, तरीसुद्धा एक यशस्वी या राज्यातलं सर्वात यशस्वी मुख्यमंत्री म्हणून मला असं वाटतं देवेंद्रजींचं नाव मोठ्या अक्षरात लिहिलं जाणार.
सर, तुमच्या या पूर्ण राजकारणाच्या कारकिर्दीमध्ये असा कोणता नेता आहे ज्यांचा तुमच्या आयुष्यावरती प्रभाव आहे?
मी मगाशी सांगितलं ना की त्या त्या पिरियडमध्ये तिथे प्रत्येक माणसाचा प्रभाव असतो.
मग गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, आत्ताच देवेंद्र फडणवीस असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, असे या नेत्यांचा प्रभाव, त्यांचे गुण, त्यांनी त्यांच्यातनं जे पाहिल्यात गोष्टी त्या नक्की, किंवा आता जे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत त्यांचं देशाबद्दलचं व्हिजन आहे ते खरंच फारच प्रभाव हे करणार आहे. अशा अशा गोष्टी नेतृत्वातनं आपण शिकत असतो, आपल्यामध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करत असतो.
आता तुम्ही BJPचे मुख्य प्रवक्ते आहात, तर अशा कोणते एवढ्या राजकीय कारकिर्दीमध्ये तुमचे आवडते क्षण आहेत किंवा आठवणी आहेत ज्या तुम्हाला आजही आठवतात आणि तुमचं राजकीय व्यक्तिमत्व घडवायला त्यांनी मदत केली आहे?
असं आहे की शेवटी माणूस हा राजकारणात रोज शिकत असतो, रोज नवे प्रसंग असतात आणि या नव्या प्रसंगातून त्याचं व्यक्तिमत्व घडत असतं. गेल्या 25 एक वर्षाच्या सगळ्या वाटचालीमध्ये असे असंख्य प्रसंग आहेत. म्हणजे एक प्रसंग सांगितला दुसऱ्या प्रसंगावर अन्याय होईल की ज्यातनं, आणि शेवटी ज्याला कामात आनंद असतो त्यासाठी प्रत्येक क्षण हा कामाचा असतो. त्या कामातनंच त्याला काहीतरी मिळत असतं, तो आनंद मिळवत असतो कामातनं. त्यामुळे ज्यावेळी यश, निवडणुकीमध्ये यश अपयश हे नेहमीच असतं. 14 पूर्वी अनेक वेळा आम्ही पराभव बघितला आहे, पण 14 नंतरचा विजयाचा इतिहासही बघितला आहे. 14 साली नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होताना पाहणं अतिशय आनंदाची, अभिमानाची गोष्ट होती. 96 साली अटलजी पंतप्रधान होतात हे बघणं हे खूपच आनंदाची गोष्ट होती. माझ्या आजूबाजूचे अनेक जे म्हातारे लोक होते त्यांच्या डोळ्यात तर पाणी उभं राहिलं, कारण त्यांना अपेक्षा नव्हती की अटलजी पंतप्रधान होऊ शकत. म्हणजे भारतीय जनता पार्टी जनसंघ ज्या कठीण परिस्थितीत आला आहे, मोदीजी पुन्हा पुन्हा पंतप्रधान शपथ घेत आहेत, हा अतिशय आनंदाचा, अभिमानाचा क्षण आहे. देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री होत आहेत, हा पाहणं आनंदाचा क्षण आहे. आणि त्याचबरोबर जिंकल्यानंतरही विश्वासघातामुळे उद्धव ठाकरे जाऊन काँग्रेससोबत सरकार स्थापन करतायत, हाही दुःखाचा, रागाचा, क्षोभाचा क्षण आहे.
मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी मगाशी सांगितलं की या राज्याचा विकास पुरुष असा जर लिहायचं नाव असेल तर ते एकमेव नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राने अनेक मुख्यमंत्री यापूर्वी बघितलेत, पण महाराष्ट्राच्या विकासाला गतीनं विकास करणारा, महाराष्ट्राला नवी दृष्टी देणारा, महाराष्ट्राला नवी स्वप्न बघायला लावणारा आणि ती स्वप्न प्रत्यक्षात आणणारा असा मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस. तुम्ही नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग घ्या, अटल सेतू घ्या, कोस्टल रोड घ्या, मुंबईतलं मेट्रो जाळं घ्या, पुण्यातल्या मेट्रो जाळं घ्या, किंवा अनेक राज्यातला एकूण जो राज्यामध्ये जे परिवर्तन घडतंय मग ते वेगळ्या माध्यमातून असेल, ज्या पद्धतीची परकी गुंतवणूक येते, मोठे उद्योग महाराष्ट्रामध्ये येत आहेत, हे सगळं देवेंद्रजींच्या कर्तृत्वाचं साक्ष उदाहरण आहे आणि म्हणून महाराष्ट्राचा विकास पुरुष हा एकच शब्द त्यांच्यासाठी योग्य आहे.
तर सध्याच्या काळात महाराष्ट्रात किंवा संपूर्ण भारतातच राजकीय संस्कृती बदलत चालली आहे, तर याबाबत, या बदलत्या राजकारणाबाबत तुम्हाला काय वाटतं?
असं की राजकीय संस्कृती शेवटी असं आहे की जे घडतंय आजूबाजूला त्यानुसार राजकीय संस्कृती घडत असते. 19ला विश्वासघात झाल्यानंतरनं महाराष्ट्राचं राजकारण खूप वेगळ्या पद्धतीने गेलं. तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी असं थेट थेट विभागणी होती. पण उद्धव ठाकरेंनी सत्तेच्या आकांक्षेपोटी, महत्वाकांक्षेपोटी ती विभागणी मोडली आणि वर्षानुवर्ष ज्याला विरोध केला, इतकंच काय 15 दिवसापूर्वी ज्यांच्या विरोधात भाषणं केली त्यांच्यासोबत जाऊन सत्ता स्थापन केली. महाराष्ट्राचं राजकारण एका अर्थाने तिथून गडबडायला सुरुवात झाली. पण मला असं वाटतं की 2024 साली जनतेनेच ह्याचं उत्तर दिलं. ज्या पद्धतीने महायुतीला भरभरून मतदान केलं ते पाहता जनतेने महायुतीला आशीर्वाद दिला आणि एक राजकारण मला असं वाटतं की पुढच्या काळात पुन्हा नव्या पद्धतीने होईल.
सर, समाज माध्यमांमध्ये असं बऱ्याच वेळा विचारलं जातं की तुम्ही सभागृहात कधी दिसणार, तर याबाबत काय सांगाल?
असं आहे की भारतीय जनता पार्टीचं काम करत राहणं हे माझं काम आहे. भारतीय जनता पार्टी जो भूमिका मला देते ते काम करत राहणं हे माझं काम आहे. भारतीय जनता पार्टीकडे असे हजारो कार्यकर्ते आहेत की ज्यांच्या त्यागातून, संघर्षातून भारतीय जनता पार्टी उभी राहिली, ज्यांची नावंही आज इतिहासात कदाचित नावं माहिती नसतील, अशी असंख्य कार्यकर्त्यांची फळी भारतीय जनता पार्टीकडे की ज्यांच्या मेहनतीतून आज भारतीय जनता पार्टी इथपर्यंत आली. आणि मला अभिमान आहे की मी त्या परंपरेमध्ये आहे की ज्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी जी भूमिका मला देते ती भूमिका मी 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. बाकी पार्टी ठरवेल त्यावेळी पुढच्या गोष्टी होतील.
तर सर, आजच्या तरुणांसाठी म्हणजे जे मीडिया असू दे किंवा राजकारण असू दे यामध्ये जाण्यासाठी इंटरेस्टेड आहेत, तर त्यासाठी तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
मला असं वाटतं की तरुणांनी नक्की राजकारणाकडे गेलं पाहिजे. असं आहे की केवळ सगळ्या गोष्टी सरकार करेल किंवा सगळ्या चुका त्रुटी खूप आहेत म्हणून निराश होऊन केवळ सोशल मीडियावरती नकारात्मक व्यक्त होण्याऐवजी ही व्यवस्था बदलण्यासाठी काय केलं पाहिजे यासाठी तरुणांनी सुद्धा प्रत्यक्ष कृती केली पाहिजे. एखादी पोस्ट टाकल्याने माझी जबाबदारी संपत नाही, तर त्याऐवजी मी या व्यवस्थेमध्ये जायचा प्रयत्न करतो, मी मेहनत घेतो, मी उभा राहतो आणि त्यातून हे ज्या गोष्टी चुकीच्या घडत आहेत त्या गोष्टी बदलण्याचा प्रयत्न करतो. आणि आज भारतीय लोकशाहीमध्ये प्रत्येक तरुणाला आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीमध्ये ते आहेच. भारतीय जनता पार्टीमध्ये नितीन गडकरी सांगतातच की मी सामान्य वॉल पेंटिंग करणारा कार्यकर्ता होतो, तो मी राष्ट्रीय अध्यक्ष झालो. आता केंद्रात महत्त्वाचे मंत्री आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये तरुणांना नेहमीच संधी दिली जाते. असे असंख्य कार्यकर्ते पाहायला मिळतील की जे कुणीच नव्हते पण आज अत्यंत महत्त्वाच्या पदावरती आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा तो विश्वास नक्की आहे आणि त्याच्यावरतीच मी सांगतो की तरुणांनी सुद्धा जर त्यांच्या मनातला काही प्रश्न असतील तर या व्यवस्थेबद्दल आक्षेप असेल तर ते बदलण्यासाठी केवळ पोस्टपुरतं मर्यादित न राहता कृती केली पाहिजे, राजकारणात आलं पाहिजे.
सर, शेवटी मी एवढंच बोलेन की तुम्ही तुमचा टाईम आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
मला सुद्धा तुमच्या सगळ्या तरुण टीमसोबत काम करायला नक्की आवडलं. एक अतिशय वेगळा प्रयोग माझ्यासाठी होता. सगळे तरुण तुम्ही मंडळी दिसताय, सगळे करताय. तुम्ही सगळ्या तरुणांना पुन्हा एकदा मनापासून माझ्या शुभेच्छा. नमस्कार. इंडिया लीडर्सच्या सर्व जे पाहणारे आहेत, जे सबस्क्राईब करणारे आहेत, या सगळ्यांना आणि तुम्हाला दिवाळीच्या तर शुभेच्छा आहेतच, पण अशा शुभेच्छा, आनंदाचं प्रकाशाचं वातावरण या तुमच्या युवा टीममध्ये, इंडिया लीडर्सच्या सगळ्या सदस्यांमध्ये व्हावं, असावं, या माझ्या अत्यंत मनापासून शुभेच्छा.